गण गण गणात गण गण गणात गण गण गणात गोते, गण गण गोते बाबा मनात होते, गण गण गणात होते बाबा मनात होते, गण गण गणात गण गण गण.
आषाढी वारी महोत्सवात सामील झाल्यानंतर श्री संत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरहून परतीच्या मार्गावर आहे व आज या पालखीचा अंतिम टप्पा असून खामगाव येथे पालखीचे आगमन झाले आहे. उद्या गुरुवारी पालखी शेगाव येथे विसावणार आहे. त्यानिमित्त श्री संत गजानन महाराज उपासना परिवारकडून महाराजांना एक लाख अकरा हजार एकशे अकरा मोदकांचा महाप्रसाद अर्पण करण्यात येणार आहे. त्यानंतर हा प्रसाद दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांना वितरित करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा व विदर्भातील सर्व जिल्ह्यातील गजानन भक्त मोदक तयार करीत असून खामगाव येथे संकलित करण्यात येत आहेत. यंदा या उपक्रमाचे तिसरे वर्ष आहे. या संपूर्ण सोहळ्याला लाखो भाविक हजेरी लावतात. सलग तीन वर्षापासून हा उपक्रम राबविण्यात येणार येत असून श्री भक्तांना या महाप्रसादाचे वितरण देखील करण्यात येत असते. या संदर्भात उपक्रम राबविण्यात गजानन भक्तांशी खबरे शामतकने बातचीत केली.
जय गजानन. श्री संत गजानन महाराज उपासना परिवार आदर्श नगरमधील महिला मंडळ चा हा उपक्रम आहे. पूर्ण महाराष्ट्रातून जे मोदक संकलन करून ते पायीवारी पंढरपूर ते शेगाव परतीच्या प्रवासात खामगाव मुक्कामी असते आणि शेगाव जाते त्या दिवशी पूर्ण मोदकाचं वाटप करत करण्यात येते. ते पूर्ण महाराष्ट्र हे मोदक पूर्ण महाराष्ट्रातून संकलित करणे व त्याची वितरण व्यवस्था, संकलन व वितरणाची जबाबदारी मी त्यांना थोडासा त्या महिला मंडळाचा थोडासा हात त्यांना हातभार लावतो फक्त त्यासाठी, आणि ते सुस्थितीत झाले पाहिजे. आणि तर मोदक हे नाशवंत वस्तू आहे, ते आल्या आपलं संकलन केल्यावर ते चेक करणे आणि ते सुस्थितीत असलेले फक्त भाविकापर्यंत पोहोचतील याची काळजी घेणे, हे एवढं आम्ही त्या थोडासा आमचा मदतीचा हात या महिला मंडळाला आम्ही देतो.
जय गजानन. गजानन महाराज उपासना परिवार खामगाव, आदर्शनगर खामगाव. मोदक महानैवेद्य संकलन आम्ही तिसरं वर्ष आहे हे आमचं. शे पंढरपूरवरनं पालखी येते, ती शेगाव खामगावरला मुक्कामी असते आणि ती परत जाते शेगावला. त्याच्यात आम्ही मोदक वाटप करतो. तर एक लाख अकरा हजार या दोन हजार पंचवीसला आमचा एक लाख अकरा हजार एकशे अकरा मोदकचा संकल्प आहे आणि सगळ्या भाविक भक्तांनी याच्यात सहभागी व्हावं हीच आमची सगळ्यांची इच्छा असते.